लिंबाचं लोणचं म्हटलं की पंधरा ते वीस दिवसाचा तो कार्यक्रम असतो, कारण पारंपरिक पद्धतीने लोणचं बनवतं म्हटलं तर पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागतो. पण आज आपण अगदी पंधरा मिनिटात झटकीपट कुकरमध्ये लिंबाचं गोड लोणचं बनवणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी आपण इथे हे बारा लिंब घेतली आहेत. लिंब घेताना आपल्याला हे पातळ सालीचे घ्यायचे आहेत आणि लिंबाला कुठेही डाग नसावा. लिंब घेताना आपल्याला ते हाताने अशी दबणारी लिंब घ्यायची, म्हणजे ती रसरशीत असतात. लिंब घेताना लिंब हाताने थोडीशी अशी दाबून बघायची, म्हणजेच लगेच कळतं की साल जाड आहे की पातळ आहे. शक्यतोवर जाड सालीची लिंब घेऊ नये आणि लिंब घेताना लिंब पिवळी घ्यावी, हिरवी नाही. आता यानंतर आपण थोडं गरम पाणी करून घेतलं लिंब बुडतील इतकी, त्यामध्ये ही लिंब घालून घ्यायची आणि यावर झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास ही लिंब अशीच गरम पाण्यात ठेवायची, म्हणजे जेणेकरून आपले लिंब न मऊ पडतील आणि यातला जो कडवटपणा आहे तो कमी होईल, म्हणजेच लोणचं कडू होणार नाही. लिंब अशी गरम पाण्यात भिजत घातल्याने यातला जो कडवटपणा आहे तो कमी होण्यास मदत होते आणि सालही मऊ व्हायला मदत होते. आता पाऊण तास झाला आहे, आपण यातलं एक एक limbu काढून छान असं कोरड्या कपड्याने पूर्ण कोरडं करून घेऊ. शक्यतोवर सुती कापडाने अशी ही छान लिंब कोरडी करून घ्यायची. या पद्धतीने मी सर्वच लिंब छान कोरडी करून घेणार आहे. लिंब गरम पाण्यात अर्धा पाऊण तास ठेवल्यामुळे यावर जो चिकटपणा असतो तो निघून जातो आणि limbu हलकसं नरम पडतं, म्हणजेच लोणचं कडवट होत नाही. या पद्धतीने सर्वच लिंब इथे मी कोरडे करून घेतले आहेत. आता चाकू घ्यायचा आणि चाकूने याचा वरचा आणि खालचा थोडा भाग काढून घ्यायचा आणि लिंबाचे आठ भाग करून घ्यायचे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लिंबाचे चार भाग केले तरी चालेल. लिंबाचे आठ तुकडे केल्यानंतर यातल्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या, कारण लिंबाच्या बिया यामध्ये ठेवल्या तर बियांचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरतो. त्यामुळे शक्यतोवर लिंबाच्या सर्व बिया काढून घ्यायच्या. याच पद्धतीने मी सर्व लिंब इथे चिरून घेणार आहे आणि त्यातल्या सर्व बिया काढून घेणार आहे. तर इथे आपल्या लिंबाच्या सर्व फोडी करून तयार आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे सव्वा चमचा आपलं साधं मीठ. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा सेंधव मीठ घालायचंय, काळं मीठ. त्यानंतर एक चमचा बेडगी मिरचीचं लाल मिरची पावडर आणि पाव चमचा साधं मिरची पावडर, जेणेकरून थोडासा तिखटपणा आपल्या लोणच्याला येईल. आता हे व्यवस्थित छान आपण इथे मिक्स करून घेऊ. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी बारा लिंब घेतले, त्यासाठी पाव किलो साखर वापरली आहे. आता ही देखील यामध्ये टाकून छान मिक्स करून घेऊ. मी इथे पाव किलो साखर घातली आहे, त्यापेक्षा जास्तही थोडीशी लागू शकते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करून घेऊ शकता. हे छान असं मिक्स झालं आहे. आता यानंतर घ्यायचं आहे कुकर आणि कुकरच्या तळाशी घ्यायचं आहे आपल्याला एखादा इंच पाणी. तर कुकरमध्ये एखादी जाळी ठेवायची, नाहीतर तसाच डबा ठेवायचा आणि डब्यावर ठेवायची एखादी प्लेट झाकण, की जेणेकरून आपल्या लोणच्यामध्ये आतमध्ये पाणी जाणार नाही. इथे आपल्याला अजिबात लोणच्यामध्ये पाणी जाऊ द्यायचं नाहीये. लोणच्यामध्ये पाणी जाणार नाही याची मात्र पुरेपूर काळजी घ्यायची. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि मध्यम आचेवर कमीत कमी आठ ते नऊ शिट्ट्या काढून घ्यायच्या. वाफवून घ्यायचं म्हटलं तर कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हे कुकरला वाफवून घ्यायचं आहे. कुकर थंड झालाय, आता झाकण का उघडून घेऊ. बघा, मी छानपैकी नऊ शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल छान ह्या आपल्या लिंबाच्या फोडी शिजलेल्या आहेत, मऊसूद. यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि यातला जो रस आहे ना हा सगळा त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे रस आणि फोडी मी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. एक वेळ रस छान मिक्स करून घ्यायचा आणि त्याची चव घेऊन पाहायची. साखरेचं आणि तिखटाचं प्रमाण व्यवस्थित आहे, फक्त हलकंसं थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून मी पाव चमचा इथे मीठ घालतीये. आता हा रस आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिटं छान शिजवून घ्यायचा आहे, हलकासा घट्ट होईपर्यंत. तर आठ मिनिटं झालेत, इथे आपला पाक छान शिजला गेला आहे, मस्त रंग देखील आला आहे. आता यामध्ये आपण ह्या लिंबाच्या फोडी घालून घेऊ. याला छान आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. इथे आपला पाक देखील छान दाटसर झाला आहे.
आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. रंग देखील छान आला आहे. हे पूर्ण थंड झालं की याला छान असा एक घट्टपणा येईल आणि त्यानंतर आपल्याला हे एखाद्या काचेच्या भरणीत काढून ठेवायचं आहे. हे लोणचं छान एक वर्षभर आरामशीर टिकतं, अजिबात बुरशी वगैरे लागत नाही. फक्त आपल्याला या ठिकाणी लोणचं बनवताना सगळी भांडे कोरडी घ्यायची आहेत, अजिबात ओलं भांडं आपल्याला इथे वापरायचं नाही, नाहीतर लोणच्याला बुरशी येईल आणि लोणचं खराब होईल. शक्यतोवर रोजच्या वापरासाठी लोणचं छोट्या भरणीत काढायचं आणि मोठ्या भरणीत काढताना चमच्याचा वापर करून आपल्याला ते लोणचं काढायचं आहे, जेणेकरून लोणचं खराब होणार नाही आणि वर्षानुवर्ष ते चालेल. तुम्ही हे लोणचं अगदी उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता, कारण आपण इथे कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाहीये. या पद्धतीने जर लोणचं बनवलं तर अतिशय चटपटीत आपलं लोणचं बनवून तयार होते. सेंधव मीठ वापरल्यामुळे आपल्या लोणच्याला एक वेगळा चटपटीतपणा येतो आणि बेगडी मिरची पावडरमुळे आपल्या लोणच्याला रंग देखील खूप छान येतो. तर या पद्धतीने एक वेळ असं आंबट गोड लोणचं नक्की बनवून बघा आणि कसं झालं हे कमेंट करून मला नक्की कळवा. तोपर्यंत नमस्कार.